नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओला आपण जी एन एम सेकंड इयरला M S N one medical surgical nursing फर्स्टमध्ये विचारला जाणारा क्वेश्चन, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, सॉरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे उलटीतले रक्त आणि खोकल्यातील रक्त म्हणजे हिम हिमॉप्टिस आणि हेमॅटोमेसिस हे दोन फरक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पाच मार्काला विचारला जाणारा प्रश्न आहे, दहा त्याचे फरक आपल्याला लिहिता आले पाहिजेत. तर पहिला फरक आपण बघूया उलटीतील रक्ताचा. जेव्हा पेप्टिक अल्सरमधून भरपूर प्रमाणात रक्तस्राव होतो ते रक्त उलटी वाटे बाहेर पडते, त्याला हिमॅटेमेसिस असे म्हणतात. आणि आपण ह्याचा डिफरन्स बघूया हिमॉप्टिसिसचा, की खोकताना जेव्हा रक्त बाहेर पडते त्याला हिमॉप्टिसिस असं म्हणतात. ओके, असा फरक लिहायचा आहे. दुसरा फरक बघूया आपण. उलटीतील पडलेले रक्त कालपट रंगाचे असते, खोकल्यातून पडलेले रक्त लाल भडक असते कारण त्यामध्ये ऑक्सिजन असतो. तिसरा फरक आहे ह्याचा, उलटीतील पडलेल्या रक्तात अन्नकण मिसळलेले असतात. ठीक आहे, खोकल्यातून पडलेल्या रक्तात भडका असतो. चौथा फरक आहे, उलटीतील पडलेले रक्त फेसाळलेले नसते, खोकल्यातून पडलेले रक्त फेसाळलेले असते. त्याच्यानंतर उलटीतून पडलेले रक्त कसं असतं, फेसाळलेले नसते, खोकल्यातून पडलेले रक्त फेसाळलेले असते. त्याच्यानंतर आहे पाचवा फरक, एकाच वेळी भरपूर प्रमाणात उलटी होते. आणि हिमॉप्टिसिसमध्ये काय होतं, रोगी कित्येक दिवस थोडे थोडे रक्त थुंकत राहतो. सहावा आहे, रक्ताची रिॲक्शन ॲसिडिक असते कारण त्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड मिसळलेले असते. रक्ताची रिॲक्शन कशी असते उलटीतील रक्तामध्ये, तर ॲसिडिक असते कारण त्यामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड मिसळलेले असते. खोक्यातून पडलेल्या रक्ताची रिॲक्शन अल्कलाईन असते. ओके, त्याच्यानंतर सातवा आहे, पोटामध्ये वेदना होऊन रक्ताची उलटी होते, खोक्यातून रक्त पडत असता छातीत वेदना होतात. ओके, त्याच्यानंतर आठवा आहे, माहिती घेतली असता अल्सरचा विकार आहे हे समजते. तर माहिती घेतली असता छातीचा आजार आहे असे समजते खोक्यातील रक्तामध्ये. नववा आहे, या रक्ताचे या रंगाचे रक्त व विशिष्ट प्रकार असल्याने ते रक्त उलटीतील आहे कळतं. तर ह्या जे म्हणजे वेगळ्या प्रकारचं रक्त किंवा त्याच्यात अन्नकण असल्यामुळे काय कळतं की हे रक्त उलटीतील आहे आणि ह्यामध्ये विशिष्ट प्रकारचे हे रक्त खोक्यातील आहे ओळखतं ते. अशा ह्याच्या विशिष्ट प्रकारामुळे आपल्याला हे रक्त खोक्यातील आहे असं ओळखता येतं.
दहावा फरक आहे, हिमॅटोमेसिस गंभीर स्वरूपाचं झाल्यास रुग्ण शॉकमध्ये जाऊ शकतो. हिमॅटोमेसिस जर गंभीर स्वरूपाचा झाला तर रुग्ण शॉक शॉकमध्ये जाऊ शकतो. आणि जर खोक्यातील जे रक्त आहे यामध्ये रुग्णसुद्धा रुग्ण हिमॉप्टिसिसचे कारण साधारणपासून म्हणजे साधारण पण असू शकते, ते तेव्हापासूनचे फुफ्फुसाच्या कर्करोगापर्यंत असू शकते. म्हणजे साधारण पण कारण असू शकतं किंवा कर्करोगापासून पुढे पण कार्य म्हणजे त्याचं कारण असू शकतं. तर अशा प्रकारे तुम्हाला फरक लिहायचे, दहा फरक आहेत त्याचे. आणि अकरावा एक एक्स्ट्रा फरक मी सांगते तुम्हाला. याचे निदान रुग्णाची फिजिकल एक्झाम, रुग्णाची हिस्ट्री किंवा स्कोपीच्या सहाय्याने करता येते. आता फिजिकल एक्झामचं निदान कसं, म्हणजे फिजिक हिमोप्टिसिसचं खोक्यातील रक्ताचं निदान फिजिकल एक्झाम, छातीचं x ray, C T scan, bronchoscopy याच्या सहाय्याने निदान होते. तर अशा प्रकारे तुम्हाला एक एक्स्ट्रा दिला आहे, हे दहा लिहायच्यात, तुम्ही अकरा बारा लिहिले तुम्हाला जर येत असेल तर तरी चालतील, म्हणजे एखादा हे झाला तर मार्क्स मिळतात. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.